स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात आज रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहात, आनंदी वातावरणात आणि प्रेमाच्या बंधनांनी साजरा करण्यात आला. सकाळपासूनच शहरातले रस्ते, बाजारपेठा, गल्लीबोळ रंगीबेरंगी राख्यांनी, मिठाईच्या सुगंधानं आणि गजबजाटानं सजून गेले होते. बहिणींकडून भावांच्या हातावर राखी बांधण्याचा शुभमुहूर्त सुरू होताच घराघरात सणाची लगबग जाणवू लागली. अनेक ठिकाणी भावांनी बहिणींना भेटवस्तू देत आपुलकीचा आणि संरक्षणाचा शब्द दिला. मंदिरांमध्ये, समाज मंदिरांमध्ये आणि विविध संस्था, शाळा, महाविद्यालयांमध्ये रक्षाबंधनाचे विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. काही सामाजिक संघटनांनी हा सण सामाजिक ऐक्याचा आणि सौहार्दाचा संदेश देण्यासाठी विविध उपक्रमांद्वारे साजरा केला. लहान मुली, तरुणी, वृद्ध महिलांनीही पोलीस स्टेशन, अग्निशमन दल, रुग्णालयातले डॉक्टर्स, नर्सेस तसंच स्वच्छता कर्मचाऱ्यांना राखी बांधून त्यांचे आभार मानले. यामुळे रक्षाबंधन हा सण केवळ घरापुरता मर्यादित न राहता समाजातील सेवाभावी व्यक्तींशीही जोडला गेला. शहरातल्या मिठाईच्या दुकानांमध्ये आणि राखी विक्रीच्या स्टॉल्सवर प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. आकर्षक डिझाईन्सच्या राख्या, हातकड्या तसंच चॉकलेट राख्यांना मोठी मागणी होती. लोकांनी सोशल मीडियावरही भावा बहिणींचे फोटो, शुभेच्छा संदेश शेअर करून सणाचा आनंद द्विगुणित केला. संध्याकाळच्या सुमाराला अनेक कुटुंबांनी एकत्र जेवणाचं आयोजन केलं. पारंपरिक पदार्थ जसं की पुरणपोळी, लाडू, श्रीखंड, बासुंदी यांच्या सुगंधानं घराघरात वातावरण भारावलं. अनेकांनी नातेवाईकांच्या घरी भेट देऊन राखीचा आनंद साजरा केला. रक्षाबंधन हा केवळ भावा बहिणींचा सण नसून परस्पर प्रेम, विश्वास आणि संरक्षणाच्या बंधनाचं प्रतीक आहे. इचलकरंजी शहरानं आज या परंपरेला आधुनिकतेची जोड देत एकात्मतेचा सुंदर संदेश दिला. सणाचा आनंद, रंग, गोडवा आणि आपुलकी यामुळं आजचं इचलकरंजी एक प्रेमळ आणि आनंदी कुटुंब भासत होतं.